नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6875 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल, जाता AKH4 लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथून जास्तीचा दर आहे 7955 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल, जात आहे LRA मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7605 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.